नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर थंडीमध्ये इडलीचं बॅटर फर्मेंट करायचं आपल्याला खूप मोठं टेन्शन असतं, कारण थंडी असते, गरमीचे दिवस नसतात त्यामुळे. तर इथं मी दोन वाट्या तांदूळ घेतला आहे. हा रेशनिंगचा तांदूळ वापरला आहे मी. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरा, फक्त थोडासा जुना तांदूळ घ्यायचा आहे आणि थोडासा जाडवाला तांदूळ घ्यायचा आहे. फक्त याच्यामध्ये इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही, इंद्रायणी तांदूळ खूप चिकट असतो, म्हणून इथं बाकीचे कुठलेही तुम्ही तांदूळ वापरू शकता. तर इथं दोन वाट्या मी तांदूळ घेतला आहे, एक वाटी उडीद डाळ घेतली आहे, पाव वाटी साबुदाणा घेतला आहे आणि एक छोटा चमचा मेथीदाणे टाकून घेतले आहेत. आता हे सगळं आपल्याला एकत्र टाकायचं आहे, हे वेगवेगळं भिजवायची बिलकुल गरज नाही, एकत्र भिजवलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता याला एका मोठ्या भांड्यामध्ये सगळ्यांना मी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. याला डायरेक्टली नळाखाली बेसिनमध्ये धुवून घ्यायचं आहे तांदूळ आणि डाळीला. इतका वेळ धुवायचा आहे की याच्यामध्ये जोपर्यंत हे खराब पाणी निघत आहे तोपर्यंत याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आणि मग असं एकदम प्लेन पाणी येईल तेव्हा मग बंद करायचं धुण्याचं. तर मी याला एक पाच ते सहा वेळेस धुवून घेतलेलं आहे स्वच्छ असं. नंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी करून याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये बोट डीप करता येईल एवढंच कोमट पाणी करायचं आहे, याच्यापेक्षा जास्त बिलकुल करायचं नाही गरम. तर कोमट पाणी मी एवढं घातलं आहे की त्या डाळ आणि तांदूळाच्या वरती एक इंच पाणी आलं पाहिजे, एवढं याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. जास्तीचं पाणी घालायचं नाही. त्याला आपण आता रात्रभर भिजत ठेवणार आहोत असंच. आणि रात्रभरानंतर आपण इथं आता सकाळी भेट भेटत आहोत. तर सकाळी मी इथं ज्या वाटीने डाळ तांदूळ घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. जे आपण नाश्त्याला पोहे बनवतो तेच पोहे घेतलेले आहेत. चाळून वगैरे निवडून घेतलेलं आहे मी, स्वच्छ असं केलेलं आहे. नंतर त्याला असं धुवून घ्यायचं आहे. याला सुद्धा नळाखाली जोपर्यंत याच्यामध्ये खराब पाणी निघत आहे तोपर्यंत याला धुवून घ्यायचं आहे. आणि नंतर मग याला नॉर्मल पाणी याच्यामध्ये टाकून याला भिजत ठेवायचं आहे. जोपर्यंत आपण डाळ तांदूळ मिक्सरमधून काढणार आहोत तोपर्यंत त्याला भिजत ठेवायचं आहे किंवा त्याला दहा मिनिट फक्त भिजवलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता पोहे साईडला ठेवून दिले आहेत आपण. आता हे पाहू शकता आपलं डाळ तांदूळ आणि साबुदाणा किती छान असा भिजला आहे आणि व्यवस्थित असा फुलला आहे. साबुदाणा तर किती मोठा मोठा झाला आहे पाहू शकता. आता याच्यावरती जे पाणी आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही, हे आपल्याला लागणार आहे डाळ आणि तांदूळ वाटताना. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि याच्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दुसरं पाणी बिलकुल टाकायचं नाही, हेच पाणी जास्त वरचं आपण वाटीमध्ये काढून ठेवलेलं तेच आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आहे. आणि डाळ तांदूळ वाटताना बिलकुल जास्त पाणी वापरायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. आणि याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता वाटल्यानंतर रव्यापेक्षा थोडंसं बारीक करायचं आहे, एकदम पीठ किंवा एकदम बारीक फाईन पेस्ट तर नाही करायची आपल्याला याची, पण थोडंसं रव्यापेक्षा बारीक असं रवा टेक्स्चरचं ठेवायचं आहे बॅटर आपल्याला.
एकदम बारीक पेस्ट जर केली तुम्ही पिठासारखं तर ते idli जी आहे ती स्पॉन्जी होत नाही आणि खाताना असं पीठ पीठ लागतं. म्हणून मग थोडंसं रवा टेक्स्चर ठेवायचं आणि जास्तीचं मोठंसुद्धा रव्यासारखं किंवा रव्यापेक्षा थोडं मोठं ठेवू नका, कारण मग idli आपली स्पॉन्जी बनणार नाही किंवा फुलणार नाही idli. म्हणून एकदम जास्तीचं मोठंही नाही ठेवायचं आणि एकदम बारीकसुद्धा करायचं नाही. तर आता इथं मी एका मोठ्या पातेल्यामध्ये या बॅटरला वाटून घेतलेलं आहे. पहिल्यांदा डब्यामध्ये काढलं, पण डब्यात बसत नव्हतं म्हणून मी मोठ्या पातेल्यामध्ये याला ट्रान्सफर करून घेतलं आहे. तर तोपर्यंत आपले पोहे किती छान असे भिजले आहेत तुम्ही पाहू शकता. आणि याच्यामध्ये जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं, ते आपल्याला पाणी वापरायचं नाही, ते टाकून दिलं तरी चालतं पाणी. हे जे डाळ तांदूळातलं पाणी आहे तेच आपल्याला याला वाटण्यासाठी वापरायचं आहे. अगेन मी तुम्हाला आणखी एकदा सांगते, पाणी जास्तीचं वापरायचं नाही वाटताना. जर जास्तीचं पाणी वापरलं तर idli फुलतं फुलत नाही आणि अशी स्पॉन्जी जाळीदारसुद्धा बनत नाही आपली idli. म्हणून पाणी जे आहे ते क बेतानंच वापरायचं, कमी वापरायचं, जितकं कमी वापरता येईल तितकं. आपण पोहे बारीक करून घेतले आहेत मिक्सरमधून. आता या बॅटरमध्ये आपण टाकून घेतले आहेत आणि आता याला एक तीन ते चार मिनिट छान असं फेटून घ्यायचं आहे. एकाच दिशेनं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याची तुम्ही कन्सिस्टन्सी चेक करू शकता, किती परफेक्ट अशी आपली ही कन्सिस्टन्सी तयार झाली आहे. याच्यापेक्षा पातळ करायचं नाही किंवा याच्यापेक्षा घट्ट करायचं नाही. तर याला झाकण ठेवून आपण याच्यावरती काहीतरी असं हेवी वजन ठेवून द्यायचं आहे आणि याला आपल्याला उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे. कमीत कमी तीन ते चार तास उन्हामध्ये ठेवायचं आहे याला. एकदम कडक उन्हामध्ये नाही, नॉर्मल अशा सकाळीच्या उन्हामध्ये ठेवलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि कडक उन्हामध्ये ठेवलं तरी काहीही प्रॉब्लेम येत नाही. याला आपल्याला पंधरा ते सोळा तास फर्मेंट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. याला कुठेही ओव्हनमध्ये म्हणा किंवा गरम तव्यावर म्हणा कशावरती ठेवायची बिलकुल काही गरज नाही. फक्त याला जरा वेळ ऊन द्यायचं. कुठेही तुमच्या खिडकीमधून म्हणा, गॅलरीमध्ये म्हणा, कुठेही ऊन येत असेल तिथं त्याला ठेवून द्यायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता तुम्ही पाहू शकता एक सोळा तासानंतर एकदम परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालं आहे आणि एकदम मस्त असं फर्मेंटसुद्धा झालेलं आहे. एकदम छान जाळी पडलेली आहे त्याला. आता मी तुम्हाला बॅटर दाखवत आहे, एकदम असं जवळून सुद्धा दाखवते, कारण बॅटर एकदम छान असं फुललेलं आहे. तुम्ही आता इथं चमच्याला पाहू शकता जवळून किती छान अशी जाळी पडलेली दिसत आहे. एकदम परफेक्ट असं आहे बॅटर. आणि आता या बॅटरला बिलकुल असं जास्तीचं फेटायचं किंवा जास्तीचं मिक्स करत बसायचं नाही, अगदी थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे, तेही एकाच दिशेनं, जास्तीचं नाही. तुम्ही पाहू शकता चमच्याच्या शेजारी एकदम अशी जाळी, असे बबल्स दिसत आहेत, पाहू शकता. मी एकदम जवळून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर एकदम परफेक्ट असं फर्मेंट झालं आहे. याला जास्तीचं फेटू नका, अगदी थोडंसं याला फक्त मिक्स करून घ्या आणि जेवढं बॅटर लागणार आहे तेवढंच इथं एका छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. आणि मीठसुद्धा अगदी हलक्या हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतरसुद्धा याला जास्तीचं फेटायचं नाही, नाहीतर मग आपली idli जी आहे ती स्पॉन्जी बनत नाही, जाळीदार बनत नाही. तर आता आपण याच्यामध्ये मीठ मिक्स केलं आहे. याच्या व्यतिरिक्त काहीही मिक्स करायची गरज पडत नाही. इथं सोडा, इनो काहीही वापरायचा बिलकुल नाही. आपण जे फर्मेंट केलं आहे पीठ याच्यावरतीच आपली idli छान अशी जाळीदार स्पॉन्जी होते. तर इथं इडलीच्या प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि नंतर याच्यामध्ये हे बॅटर फिल करून घ्यायचं आहे इडलीच्या प्लेटमध्ये. एकदम फुल भरायचं नाही, थोडंसं रिकामं ठेवायचं, म्हणजे मग त्याला फुलण्यासाठी जागा भेटते. तर इडलीच्या भांड्यामध्ये मी ऑलरेडी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवायला ठेवलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आली आहे आणि मग याच्यामध्ये आपण प्लेट ठेवून घ्यायच्या. जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत याच्यामध्ये ह्या प्लेट ठेवायच्या नाही. आता इथं मी ह्या तिन्ही प्लेट ठेवून घेतलेल्या आहेत. आता याला झाकण ठेवून आपण फुल फ्लेमवरती पंधरा मिनिट स्टीम करून घेणार आहोत. पंधरा मिनिटाच्या अगोदर याला ना चेक करायची गरज आहे ना नंतर चेक करायची गरज आहे. पंधरा मिनिटामध्ये एकदम परफेक्ट अशी आपली idli फर्मे सॉरी तयार होते, स्टीम होते. त्यामुळे पंधरा मिनिट याला फुल फ्लेमवरती स्टीम करून घ्यायचं आहे. जास्तीचे ओव्हर स्टीम करायची नाही. ओव्हर स्टीम केली तर आपली idli निब्बर होते, त्यामुळे ओव्हर स्टीम करायची नाही. पंधरा मिनिट त्याला इनफ होता टाईम. तर आता तुम्ही चेक केल्यानंतर पाहू शकता, टूथपिकनं मी इथं चेक करत आहे. तुम्ही इथं चाकूने सुद्धा याला चेक करू शकता. चाकू फक्त इन्सर्ट करायचा, तो जर चाकू क्लीन आला तर म्हणायचं परफेक्ट अशी आपली idli स्टीम झालेली आहे. आता या प्लेट मी बाहेर काढून घेतल्या आहेत, थोड्याशा थंडही करून घेतल्या आहेत, अगदी थोड्याशा, जास्तीच्या नाही. पूर्ण थंड जर करून घेतल्या तर त्याला काढताना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून थोड्याशा गरम असताना, कोमट असताना काढून घ्यायची idli. आता idli काढण्यासाठी कुठला चमचा वापरायचा, हे थोडेसे जाड काठाचे चमचे असतात ते नाही वापरायचे. असा पातळ जो काठाचा चमचा असतो त्यांनी idli डिमोल्ड करून घ्यायची आहे. अगदी फक्त कडा त्याला मोकळ्या करून घ्यायच्या, इझिली idli आपली डिमोल्ड होते. तुम्ही पाहू शकता खाली त्याच्या कॅव्हिटीमध्ये सुद्धा काहीही लागलेलं नाही, एकदम प्लेन निघलेली आहे कॅव्हिटी. आणि idli तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी जाळीदार स्पॉन्जी idli तयार झाली आहे. मी तुम्हाला अशी हातानं दाबून सुद्धा दाखवते कापसासारखी, एकदम कितीही स्पॉन्ज करा तुम्ही, तिला कितीही दाबा, ती आहे या स्टेजमध्ये तिच्या येते पुन्हा. आणि आतमध्ये सुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते किती जाळीदार अशी idli तयार झालेली आहे, पाहू शकता. एकदम तोंडात टाकताच विरघळणारी, असं पाहता क्षणी तोंडाला पाणी येतं, इतकी छान अशी आपली ही idli तयार होते. ज्या मी पद्धतीने बनवायला सांगितले आहे, ज्या मापाने डाळ तांदूळ घ्यायला सांगितले आहेत त्याच मापाने घ्यायचे, पोहेसुद्धा त्याच मापाने घ्यायचे आहेत. जे परफेक्ट असं मी तुम्हाला मेजरमेंट सांगितलं आहे ते मेजरमेंट वापरायचं, म्हणजे मग आपली idli जी आहे ती एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार होते. इडलीचं बॅटर फर्मेंट करण्यासाठी पंधरा ते सोळा तास इझिली लागतात, त्यामुळे तुम्ही तेवढा वेळ घ्यायचा त्याच्यासाठी. त्याला जरा वेळ जरी ऊन भेटलं ना तरी ती इडलीचं बॅटर एकदम परफेक्ट असं फर्मेंट होतं, म्हणून त्याला थोडंसं तरी ऊन दा द्यायचं. सांबारची रेसिपी नंतर कधीतरी एखाद्या दिवशी मी अपलोड करेल. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपी सोबत.